महाड एमआयडीसी परिसरात अवैध कोळसा वाहतुकीचा सुळसुळाट, क्षमतेपेक्षा जास्त होतोय कोळशाची वाहतूक. परिवहन विभाग आणि पोलीस प्रशासनाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष. पस्तीस टन क्षमता असताना देखील पन्नास टनाहून अधिक केली जाते वाहतूक. महाड एमआयडीसी परिसरात कारखानदारांना पुरवण्यात येणारा कोळसा हा दिघी पोर्ट, सानेगाव, वडखल पीएनपी, खोपोली, कारंजा उरण या ठिकाणाहून आणला जातो. दररोज शेकडोच्या संख्येने महाड एमआयडीसीत या कोळशानं भरलेल्या गाड्या येतात. या सर्व गाड्या क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करत असून बारा चाकी गाडीला गाडीसह पस्तीस टनाची परिवहन मंडळाची परवानगी असताना हे व्यापारी ठेकेदार मात्र या गाडीतून पन्नासहून अधिक टन कोळशाची वाहतूक करतात. तर दहा चाकी गाडीतून टनाची क्षमता असताना या गाडीतून पस्तीस टनाहून अधिक कोळसा वाहतूक केली जाते. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाच्या नजरेसमोरच ही अवैध वाहतूक होत असताना देखील यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. रस्त्याला अनेक ठिकाणी महामार्ग पोलीस देखील आपले चेकपोस्ट टाकून उभे आहेत. यांच्या देखील नजरेस या गोष्टी पडत नाहीत, हे विशेष म्हणावं लागेल. एकीकडे महामार्गावर गाडीचा वेग मर्यादेवर नियंत्रण नसणाऱ्या गाड्यांवरती कारवाई करण्यासाठी सेपरेट व्हॅन उभी केली जाते. मात्र दिवसाला हजारो टन अवैध होणारी कोळसा वाहतूक आरटीओ अधिकारी, परिवहन महामंडळाचे अधिकारी यांच्या नजरेस येत नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या अवैध वाहतुकीमुळे परिवहन मंडळाच्या महसुलावरती देखील याचा परिणाम होतोय. तर क्षमतेच्या जास्त भरलेल्या वाहनांमधून कोळसा देखील महामार्गावरती पडत असून यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.